ओरिजिनल संकेश्वरी, याच्यामध्ये काय फरक आहे? चवीला चांगली असते. ही दुसरी बेडगी, ही जाड आहे जरा. अच्छा, ही पण बेडगीच आहे, चारशे रुपये किलो आहे. पांढरा मिरची तीनशे साठ रुपये किलो आहे. एकशे साठ रुपये किलो, तीनशे रुपये, साडेतीनशे. ही ही मिरची रेशम पट्ट्याची तरी चांगली येते आणि कलर भरपूर येतो याला. लग्नाचं सगळं सामान वगैरे पण मिळतं इथे. सुगंधी लग्नाची हळद वगैरे रेडीच आहे. पण सगळ्यात सुपर स्पेशल मालवणी मसाला, म्हणजे चिकन तंदुरी मसाल्यापासून किचन किंग मसाले, छोले मसाले,
एकदम मस्त.
छोले मसाला है, पाव भाजी मसाला है,
पावभाजी, म्हणजे सगळेच मसाले बनवतात, कुठे जायची गरज नाही इकडे. अच्छा, वड्यांचे पण पीठ आहे तिथे. अरे वा, मस्त. आंबोळीचं पीठ आहे, परत सगळी पीठ आहेत, घावण्याचं, मोदक, जे महाराष्ट्राचे फ्री होम डिलिव्हरी मसाले आहेत, कुठून पण ऑर्डर करू शकता. तुम्हाला जर घरून ऑर्डर करायचं असेल तर इथून तुम्ही ऑर्डर करू शकता मसाले. नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे नीता, नीता फॅमिली या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी चाललेले आहे लालबागला. लालबागच्या लालबागच्या मसाला मार्केटला चाललेले आहे. मिरची मार्केट, masala market दोन्हीही नाव आहेत. ॲक्च्युली जो मागच्या वेळी ठाणा मार्केटचा, ठाणा मसाला मार्केटचा जो मी व्हिडिओ केलेला, ब्लॉग केलेला, तर त्याच्यावर भरपूर कमेंट आलेला की तुम्ही लालबाग लालबागचा पण लालबागचा मसाला मार्केटचा पण मार्केट एक्सप्लोअर करा. त्याच्यामुळे आज मी तिकडे चाललेली आहे ठाणा सॉरी लालबागच्या मसाला मार्केटला. ठाण्याचा masala market एक्सप्लोअर करून झाला, वाशीला पण जायचं आहे, पण जसं टाईम मिळेल त्याप्रमाणे मी नक्की जाईन तिथे पण. तर आता मी चाललेली आहे लालबागला. प्रत्येक एरिया वाईज ॲक्च्युली मिरची रेट कमी जास्त असतात. आता तिथे रेट काय आहे ते आपल्याला तिकडे गेल्यावर समजेल. तर चला मंडळी, आता मी तुम्हाला लालबागलाच भेटते. तर आता मी कल्याण ट्रेनमध्ये आहे. आता इथून मी आता चिंचपोकळी जाणार आहे. चिंचपोकळीवरून नंतर मग मसाला मार्केटला जाणार आहे लालबागच्या. चिंचपोकळीला उतरलेला आहोत. चिंचपोकळीवर आता दाखवते कसं जायचं ते लालबागला. लालबागचा प्रॉपर असं स्टेशन नाही आहे, मध्य म मधीतच आहे असं. गणपती गणपती बसतो ना आपला लालबागचा, तिथेच आहे masala market. ब्रिजने आपल्याला जायचं आहे लालबागला. ही ट्रेन चाललेली आहे सी एस टीला. ही सी एस टीला जाण्याचा मार्ग आहे. तर इथे समोर पण एक ब्रिज आहे, पण त्या त्या ब्रिजने नाही जायचं आहे, तर या पाठच्या ब्रिजने जायचं आहे. तर हा पाठचा जो ब्रिज आहे तर तिथून जायचं आहे आपल्याला लालबागला. ब्रिजवर आपण चढलो, मगाशी त्या ब्रिजवरने आलो आणि इथे समोर तिकीट काउंटर आहे. तिकीट काउंटरच्या बाजूला जो रोड आहे तर इकडे नाही जायचं आहे, तर समोरची इकडे हा रोड आहे ना राईटला तिकीट काउंटरच्या, तर तिथे जायचं आहे. या रोडवरून आपल्याला चालत चालत मसाला मार्केटला जायचं आहे. इथून जर आता आता कोणी कोणालाही तुम्ही विचारलात ना, इथून सरळ चालत जायचं आहे, तरी पण दाखवते मी तुम्हाला. पण तरीसुद्धा कोणालाही विचारलं की masala market कुठे आहे लालबागचा, तर ते म्हणजे शक्यतो हां, लालबागचा राजा कुठे बसतो तर सांगतीलच, पण तरीसुद्धा मी पण दाखवते की प्रॉपर कसं यायचं आहे इकडे ते. तर बघा, या इथून स्टेशन जवळच आहे, अजून अजून काही मी लांब गेले नाही. हा स्टेशन आहे चिंचपोकळीचा आणि इथून सरळ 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 चाल चालत जायचं आहे आणि फक्त एक ब्रिज रोड क्रॉस करायचा आहे ले राईटलाच. दाखवते मी तुम्हाला. सरळ स्टेशनवरून चालत आल्यानंतर इथे समोर एक ब्रिज लागलेला आहे. हा ब्रिज आहे, म्हणजे अगदी सरळ समोर अगदी सरळ आले स्टेशनवरून चालत. तर ही बघा समोर एक मोठी बिल्डिंग आहे, ते पण तुम्हाला एक सिम्बॉल म्हणून दाखवते. लालबागचा masala market, मिरची मार्केट इकडे आहे. गणपती पण इथेच बसतो. तर हा ब्रिज क्रॉस करून समोरच मार्केट आहे. तर हा ब्रिज क्रॉस करून आल्यानंतर समोरच इकडे masala market आहे, मसाला गल्ली, मिरची गल्ली आहे. सगळीकडे मसाल्याची दुक मस मिरच्यांची दुकानं आहेत, मस मिरच्या पण मिळतात, मसाले पण मिळतात. आणि इकडे बघू शकता इथे आपला लालबागचा राजा बसतो आणि हा मंदिर आहे लालबागच्या, हनुमान मंदिर आहे आणि इथे बाजूलाच लालबागचा राजा बसतो. तर इथे बाप गणपती बाप्पा बसतो आणि इथे समोरच या गल्लीमध्ये सगळीकडे मिरच्या वगैरे मिळतात. तर बघा इथे गणपती बाप्पाचं म्हणजे एक दगड आहे, तिथे गणपती बाप्पा इथे इथे बसतो लालबागचा. मार्केट दाखवते, ज्या कामासाठी आले ते पहिले करूया. मिरच्यांचे रेट सांगते काय काय आहे इकडचे लालबागचे वगैरे. कशात आहेत मिरच्या? संकेश्वरी नाही, कशी आहे?
सहाशे
सहाशे. पांडी
एकशे साठ.
तीनशे साठ. आणि लवंगी असेल ना?
हा, ते लवंगी.
ती पण तीनशे साठ.
तीनशे साठ. ही कुठली आहे?
ही ओरिजिनल संकेश्वरी.
ओरिजिनल संकेश्वरी. याच्यामध्ये काय फरक आहे?
ही चवीला चांगली आहे.
चवीला चांगली असते. ही कितीला आहे?
ही नऊशे रुपये.
नऊशे रुपये किलो. अरे बापरे, कलर नाही एवढा वाटत त्याचा.
कलर नाही पण चवीला असते.
अच्छा, चवीला जास्त असते. आणि ही कुठली आहे मग?
ही संकेश्वरीच म्हणतात पण ती हलकी क्वालिटी आहे.
हलकी क्वालिटी. ही कितीला आहे?
सहाशे रुपये.
सहाशे रुपये. ही पण संकेश्वरी एकच सगळ्या संकेश्वरीच आहेत का सगळ्या?
ती एकच आहे.
बाकी कुठल्या मध्ये मिरच्या आहेत?
ही बेडगी आहे इकडं.
ते तिकडे आहे ना बघा तुम्ही.
बेडगी कशी आहे?
ही सहाशे.
सहाशे रुपये किलो. कमी होतील का का तेच रेट आहेत?
ही बेडगी आहे दुसरी.
ही दुसरी बेडगी, ही जाड आहे जरा.
ही पाचशे रुपये.
पाचशे रुपये.
त्याच्यापेक्षा कमीवाली ही चारशे रुपये.
चारशे रुपये. ही किती? अच्छा, ही पण बेडगीच आहे, चारशे रुपये किलो आहे.
पण ते हलका माल आहे, ते नाही बाप मसाल्याला हे नाही आहे, खराब होत नाही, टिकत नाही लवकर, म्हणजे टिकत नाही, सफेद कलर होतो.
ठेवून द्या. खराब होते काय? टिकत नाही जास्त, म्हणजे हलके क्वालिटीचे असते ते जास्त टिकत नाहीत. ही लवंगी असेल ना? आणि काश्मीरी काय भाव आहे?
काश्मीर आठशे रुपये.
काश्मीरी आठशे रुपये.
झाडू
जाडवाली. आणि अनिगिरी मिरची कुठली?
तीच अनिगिरी होती, अनिगिरी आणि ही अनिगिरी.
अनिगिरी ती आणि ती अनिगिरी. अच्छा, ही किती? आठशे रुपये बोलले. आठशे रुपये किलो आहे. ही बेडगीच असेल ना?
पाचशे रुपये.
पाचशे रुपये. आणि ही कुठली? पांडा. पांडा पांडा मिरची तीनशे साठ रुपये किलो आहे. तर असे रेट आहे तिकडे. धणे कसे आहेत?
धणे तीनशे वीस आहेत, छान हिरवेगार आहेत एकदम. आणि खोबरा, खोबरा कसा आहे?
एकशे साठ.
एकशे साठ रुपये किलो. हळद
तीनशे साठ.
तीनशे साठ. तर सध्या दहावीच्या वगैरे एक्झाम आहे, त्याच्यामुळे गर्दी नाही आहे मार्केटला. मार्च नंतर फुल गर्दी होईल इकडे, मग जागा पण मिळणार नाही चालायला इथे. तर इथे पण आहेत अभिषेक स्टोअर म्हणून. कशा आहेत मिरच्या? मिरच्या कशा आहेत?
ती तीनशे रुपये आहे.
शंकेश्वरी आहे ना?
हा,
तीनशे रुपये. ही लवंगी
लवंगी साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे. आणि ही पण शंकेश्वरी असेल ना?
हा, ती हजार रुपये.
ही हजार रुपये. ही बेडगी का?
ही बेडगी सहाशे रुपये.
सहाशे रुपये किलो. आणि काश्मीरी
काश्मीरी साडेआठशे.
साडेआठशे रुपये किलो. काश्मीरी साडेआठशे आहे.
किती आहे?
ही ओरिजिनल आहे ना?
हा, ओरिजिनल.
ही ओरिजिनल शंकेश्वरी आहे म्हणून ही थोडी महाग आहे. आणि ही ही कशी आहे?
ती गाठी संख्या तीनशे रुपये.
ही तीनशे रुपये किलो आहे शंकेश्वरी. हे ही चवीची जास्त असते.
तीनशे रुपये आणि हजार रुपये.
हां, ही तीनशे रुपये आणि ही हजार रुपये.
ही तीनशे आणि हजार रुपये.
म्हणजे चवीमध्ये हां दिसायला ॲक्च्युली ही चांगली दिसते, असं वाटतं की फिकी आहे ना, पण ही चवीला चांगली, जास्त चांगली असते.
दिसायला चांगली ही दिसते, पण ही एक नंबर आहे.
मिरची बघू शकता, अशी एकदम लांब आकारामध्ये आहे, एकदम लांब आहे ना, सुरकुत्या पडले जशी पातळ मिरची एकदम,
हा सुकलेला माल आहे.
सुका माल आहे एकदम. आणि ही पण शंकेश्वरीच असेल,
हा, बेडगी संख्येची.
बेडगी शंकेश्वरी. मसाले रेडी पण मिळतात का?
हा हा मसाला रेडी करून
मसाले कसे मसाले, काय भाव आहे?
मालवणी मसाला आहे सातशे रुपये आहे, नऊशे रुपये आहे. हा पुन्हा घाटी
हे तयार मसाल्याचे भाव आहेत. तर तयार करून पण मिळतात, म्हणजे तुम्हाला कुटून वगैरे भाजून कुटून सगळं
तयार मसाले. अच्छा, म्हणजे तुम्ही देता कुठून वगैरे?
घाटी मसाला सातशे रुपये,
सगळं प्रमाण तुमच्याकडे असलं तरी चालेल, आपलं प्रमाण असतं, आमच्याकडे पण असं प्रमाण असतं त्याचं.
एक किलो सातशे.
अच्छा, आपल्या प्रमाणामध्ये पण बनवू शकतो किंवा त्यांनी रेडी केलेले मसाले ते पण इथे मिळ मिळू शकतात. तर काय रेट आहेत म्हणजे आगरी कोळी मसाल्यांचे वगैरे काय रेट आहेत?
आगरी कोळी मसाला हजार रुपये आहे.
हजार रुपये किलो.
घाटी मसाला सातशे रुपये किलो.
घाटी मसाला सातशे रुपये किलो.
मालवणी सातशे रुपये आणि स्पेशलवाला नऊशे रुपये.
मालवणी सातशे. कुठला?
स्पेशल मालवणी नऊशे रुपये.
स्पेशल मा मालवणी नऊशे रुपये किलो. अच्छा. आणि गरम मसाला म्हणजे कसं आहे, अख्खा गरम मसाला काय किलो आहे?
अख्खा गरम मसाला सोळाशे रुपये किलो.
सोळाशे रुपये किलो.
हे खडे मसाले
खडे मसाले, बरोबर. खडे मसाले कसे काय रेटमध्ये आहेत?
सगळ्यांचा वे डिफरंट डिफरंट रेट असतो. असा मिक्स एक किलो घ्यायला गेला किलो,
असा मिक्स घेतला तुम्हाला तो सोळाशे रुपये किलो पडतो सगळं.
अच्छा, मिक्स घ्यायला गेलो तर.
हां, आणि प्रत्येक ह्याचा वेगळा वेगळा रेट असतो. म्हणजे जेव्हा आपण यादी बनवतो, तुम्हाला मसाला बनवायचा असेल तर ते आपण त्या प्रमाणानुसार सगळं घेतलं असतं.
हम्म.
म्हणजे मालवणी मसाला म्हणाल तर त्या प्रमाणानुसार घेतला जातो, घाटी मसाल्याचं प्रमाण वेगळं असतं, आगरी कोळी मसाला वेगळा, सगळं वेगळ्या वेगळ्या प्रमाणानुसार त्यांचं वेगळे वेगळे हे आहे.
अच्छा अच्छा. साडेतीनशे रुपये लवंगी.
तीनशे रुपये.
तीनशे रुपये किलो लवंगीच आहे ही. लवंगी काय सगळी?
पांढरी लवंगी.
ती पांडी आहे, ही लवंगी आहे समोरची.
रेट थोडे हायच आहेत, बघू शकता. इथे पण एस बी खामकर म्हणून आहेत. ही ही मिरची रेशम पट्ट्याची तरी चांगली येते आणि कलर भरपूर येतो याला. हे कशी आहे रेशम पट्टा? बाराशे रुपये किलो. यावेळी भेटली नाही मला मसाल्यामध्ये ही. आणि शंकेश्वरी कशी आहे? बाराशे रुपये किलो. बघा मसाला आहे. हा कुठला मसाला आहे?
मालवणी मसाला बाराशे.
मालवणी, बाराशे रुपये किलो. आणि आगरी मसाला कसा आहे?
हा, हजार रुपये.
हजार रुपये किलो. तर असे सगळे रेट आहेत जवळजवळ इकडे तेच रेट आहेत थोडेफार. सर्व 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 ठिकाणी सेमच आहे. क्वालिटीप्रमाणे थोडेफार थोडेफार आहेत इकडे तिकडे रेट. आता सध्या एकदम चालू, त्याच्यामुळे मा मार्केटमध्ये जास्त कोण दिसत नाही आहेत. पण मिरच्या मात्र आलेल्या आहेत नवीन नवीन. मिरची बघू शकता, मस्त लाल लाल भडक मिरची आलेली आहे मार्केटमध्ये. नवीन आणि ताजी मिरची आलेली आहे. लग्नाची हळद, हळदी पण इथं लग्नाचं सगळं सामान वगैरे पण मिळतं इथे. जे लग्नासाठी आपल्याला लागतो ते आहे. सुगंधी लग्नाची हळद वगैरे रेडीच आहे. हुंडावळ्या काय काय लागतो आपल्या लग्नासाठी, जे जे वस्तू त्या सगळ्या मिळतात इथे याच मार्केटमध्ये. आणि इतरही पण काही काही गोष्टी मिळतात इथे आहेत, बरंच काय काय आहे. किराणा सामानाचे तर भरपूर दुकान आहेत आणि मिरच्यांचे पण भरपूर आहेत. सुकून घेतलेले का? कुरकुरीत आहेत एकदम मिरच्या. इकडे पण रेडी मसाले आहेत आणि खूप छान दिसतात. गरम मसाले वगैरे एकदम ताजे आहेत. ताजे म्हणजे एकदम फ्रेश आहेत. <laughs> काळी मिरी पण एकदम बघू शकता मस्त आहे. बडीसोप काय रेट आहे हो?
बडीशेप एकशे पंच्याहत्तर रुपये पाव किलो.
एकशे पंच्याहत्तर रुपये पाव, सत्तर रुपये.
सत्तर रुपये शंभर ग्राम.
आणि मसाले कसे आहेत? हे सगळे रेडी मसाले आहेत का तुमचे?
हा, मालवणी.
मालवणी संडे मसाला आहे, आठशे रुपये किलो आहे.
मालवणी सण
हा, मालवणी संडे आठशे रुपये किलो.
आठशे रुपये किलो.
व्हेज नॉनव्हेज सगळ्याला वापरा मस्त.
व्हेज नॉनव्हेज सगळ्यासाठी आहे.
दोनशे रुपये.
संडे मसाला आहे का? सगळे एकच आहेत.
आणि हा बघा, हा बघा, सहाशे चाळीस मालवणी.
हा सहाशे चाळीस रुपये मालवणी मिक्स मसाला आहे.
हो हो हो
सगळे मालवणी आहेत का? आगरी कोळी कुठे मसाले आहेत?
आहे ना, आगरी बी आहे, आगरी कोळी बी आहे.
आगरी मसाले दाखवा मला.
बोला.
जी एम मसाले आहेत, जय महाराष्ट्र. हा आगरी कोळी मसाला आहे. अं, याचे काय रेट आहे भाऊ?
हा तुला दोनशे रुपये पडेल, दोनशे चाळीस आहे ना तुला.
एक किलोचा भाव सांगा मला, पाव किलोचे नका सांगू.
आठशे रुपये रे बाय.
आठशे रुपये किलो आहे आगरी मसाला. आणि स्पेशल मालवणी कसं आहे?
स्पेशल मालवणी तर तुला नऊशे साठ पडेल, एकदम सगळ्यात सुपर.
नऊशे. सगळ्यात सुपर स्पेशल मालवणी मसाला.
अरे एकदम मस्त स्पेशल मालवणी.
अच्छा, मालवणी मसाले चांगले असतात का सगळ्यात?
हा स्पेशल मालवणी टॉप येतलं.
अच्छा, तुमचं नाव सांगा काका.
मला भाऊ बोलतात, भाऊ भाऊ मसालेवाले.
भाऊ बोलतात त्यांना, भाऊ मसालेवाले. अरे वा. <laughs> भाऊ, जय महाराष्ट्र मध्ये.
जय महाराष्ट्र मसाले. जय महाराष्ट्र आहेच आमचा.
हा, जय महाराष्ट्र. <laughs> आणि हे पापड बिपड पण इकडेच बनवतात का?
मला घरी सगळं भाऊ बोल.
हो, सगळे घरगुती वापरतात.
सगळं घरगुती आहे इथे. म्हणजे चिकन तंदुरी मसाल्यापासून किचन किंग मसाले, छोले मसाले,
किचन किंग मसाला है, छोले मसाला है, पावभाजी मसाला है, सांबर मसाला है, जीरा पावडर, चाट मसाला, सुंठ पावडर, मिसळ मिसळ मसाला.
पावभाजी, म्हणजे सगळेच मसाले बनवतात, कुठे जायची गरज नाही इकडे. आज अच्छा, ड्रायफ्रूट वगैरे पण आहे. चाय पाड
इथं झाला हे बांधलं काय ताई?
याला दे.
जिऱ्याचा काय रेट आहे?
जीरा सातशे रुपये किलो.
सातशे रुपये किलो. आणि मेथी दाणे
काय कसं काय स्वप्नील राव?
दोनशे रुपये.
दोनशे रुपये किलो. अच्छा. आणि हे काय आहे तिथे?
हे ओळा पीठ आहे, ओळ्याचं पीठ,
आला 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 लावला बोललो.
हा,
ओळीचं पीठ आहे.
आता बोलतो सव्वा तीन ते सव्वा पाच आणि सकाळी अकरा वाजता
अच्छा, वड्यांचे पण पीठ आहे तिथे. अरे वा, मस्त. आंबोळीचं पीठ आहे, परत सगळी पीठ आहेत, घावण्याचं, मोदक, परत तांदूळचं थालीपीठ, कुथीळ पीठ, मसाला कुथीळ,
आता मला सव्वा तीनला टाकला आणि मसाला टाका. तीन वाज सव्वा साडेतीनच्या किती होता इथे?
तीनशे तीस रुपये परत आहे.
उपवासाची भाजणी, बरेच म्हणजे सगळे तयार पीठ आहे तिकडे.
तीनशे तीस परत आहे.
आणि इकडे पण स्पेशल कोंबडी वडे, कोंबडी वडे पीठ आहे.
हे हॅलो, एक मिनिट.
हे बघा, किती आहे गोव्याचे प्राइस काय?
साठ रुपये
साठ रुपयाला आहे फक्त.
अर्धा
अर्धा
तीनशे तीस
किलो,
किलो, अर्धा किलो आहे.
तीस घ्यायचे रे.
परत दिले त्यांना.
आणि पापडांचा कसा रेट आहे?
ठीक आहे.
साठ रुपये,
साठ रुपयाला पॅकेट. कसे किती आहेत त्याच्यामध्ये?
दोनशे ग्राम,
हॅलो
दोनशे ग्राम आहेत.
शंभर ग्राम तीस.
आले आले.
शंभर ग्राम तीस रुपयाला आहे. आणि रेडी पापड आहेत, नाचणी, कुरडया वगैरे पण आहेत, कलरच्या फेण्या, साबुदाण्याच्या पण फेण्या आहेत.
हॅलो, काय माहितीये आता पहिला भवानी करायला बोलू त्याला मी टायमिंग होतं ना.
हे बघा, तयार लाडू पण आहे, सगळं घरीच बनवतात वाटतं. मसाले, पिठं, वेगवेगळे स्पेशल मसाले आहेत.
म्हटलं चौकडे बरोबर बोल जाऊन दे बोललो आता राव त्या बोललो भवानी झाला तर तुझी भवानी तरी कर बोललो योग्याची.
सावजी मसाला, नाशिकचा काळा मसाला, स्पेशल गरम मसाला सगळं आहे.
म्हणून
डब्यामध्ये पण पॅकिंग आहे का?
नाही
हो, पॅकिंग आहे आपला, प्रीमियम क्वालिटी आहे मसाला.
विरोला दाखवण्यासाठी असं उघडा तोडून.
अच्छा, प्रीमियम क्वालिटीचं
नऊशे साठ रुपये किलो.
नऊशे साठ रुपये किलो आहे.
हा सगळ्याला चालतो, चिकन, मटन, सुखा मटन, व्हेज सगळे चालतो, ओनली ओन.
सगळे मसाले. अच्छा, मस्त आहे. इकडे जय महाराष्ट्र मसाले आहेत, खूप छान मसाले आहेत. जय महाराष्ट्राचे फ्री होम डिलिव्हरी मसाले आहेत, कुठून पण ऑर्डर करू शकता. आणि हा नंबर आहे त्यांचा.
पाठी नंबर आहे बघा,
nitapatil ना मॅडम तुम्ही?
हो,
जे पाठी पण त्यांचा नंबर आहे, याची तुम्ही कॉन्टॅक्ट करा.
इथे कॉन्टॅक्ट करू शकता जर
आणि तुम्हाला कुठला मसाला पाहिजे
हो हो करा.
मसाल्यांचे प्राईस पण आहेत.
काश्मीरी जिरा ते कसं आहे?
आणि इथे तुम्हाला घर बसून फ्री होम डिलिव्हरी आहे ना. आणि ट्रान्सपोर्टचे चार्जेस वगैरे काय?
हो हो चारशे ऐंशी
ते हजार रुपयाच्या वर माल घेतला फ्री होम डिलिव्हरी. हजार रुपयाच्या वर घेतला तर
हजार रुपयाच्या वर घेतला तर
फोर एटी.
फ्री होम डिलिव्हरी आहे मसाले.
फ्री होम डिलिव्हरी भेटेल. म्हणजे हजार रुपयाच्या वर मसाला घेतला तर फ्री होम डिलिव्हरी आहे.
हो, कुठे पण.
तुम्हाला किती डबे पाहिजे? दोन.
तर बघा,
काय म्हणले तुम्ही?
तुम्हाला जर घरून ऑर्डर करायचं असेल तर इथून तुम्ही ऑर्डर करू शकता मसाले.
हा म्हणून.
तर इकडे बघा, आसपासमध्ये तेच रेट आहेत, त्याच्यामुळे काही सगळं दाखवलं नाही. जेवढं रे मिरचीचे रेट होते ते दाखवले आणि मसाल्यांचे थोडेफार रेट दाखवले. तर बघा, इथे लालबागला तुम्ही आले तर तुम्हाला इथे असे बाकीची दुकानं पण आहेत बघा. मिरच्यांच्या मिरच्यांचीच दुकानं नाही नाही पण भरपूर बाकीची पण इतर पण दुकानं आहेत. तर इकडे पत्रावळी वगैरे, अगरबत्ती, काय काय अजून काय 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 बरंच काय मिळतं, देवाचं सामान आणि लग्नाचं पण काय काय सामान आहे इथे. इकडे या साईडला बघू शकता, लग्नाच्या ज्या ज्या वस्तू लागतात त्या आहेत. बाजूला भाजी वगैरे अशी बसलेली असते, भाजीवाले पण आहेत ब्रिजच्या बाजूलाच.
मसाले तर माझे ऑलरेडी झालेले आहेत, त्याच्यामुळे काय मी मसाले वगैरे घेतले नाही. इकडे बघा मस्तपैकी खारी बटरचं दुकान आहे, फरसाणचं वगैरे छान दिसतात एकदम. कसेच बटर? चाळीसचा पाव. मस्त बटर आहे तो, घ्यायचे का?
अंड्याचे आहेत का?
अंडा नाही ना?
बघू.
हा, ही बेसनवाली आहे बघ. ही ना बेसनवाली असते ना, ती जास्त येल्लो नसते, थोडीशी अशी क्रीमिश कलर आहे. तांदळाचे असते जास्त कलर टाकतात, ते लगेच समजून येतं. पन्नास रुपये पाव आहे कचोरी. आता असं पूर्ण मस्त कचोरी आहे बघ, एकदम ताजी आहे, गरम गरम आहे.
हे त्याला विचार ना किती दिवस टिकते. विचार किती दिवस टिकते.
किती दिवस टिकते?
मस्त आहे ना हे?
काय नाव? हमेशा लेते?
ये हाँ, एक दिन आते मेरा खत्म हो जाते, पाव किलो एक दिन बाद बाद।
अरे बाबा,
हा का?
ये देखो आप भी लिया, फिर का आज यार कल हो जाएगा, परसों फिर लेके जाऊंगा।
अच्छा, रोज जाते?
बहुत अच्छा है। ऐसा करके लेके
ऐसा करके
और ऐसा करे तो पूरा पाउडर हो जाएगा। क्या कर वही है जो आलू का।
बेंचला शंकरपाळी भेटत तशी आहे साधारण. अगं हे लांब लचक येते एकदम. हे कसे शंभर पाव. मसाला मार्केटमधून आले मी, तर इथे फेमस स्टोअर म्हणून खारी बटर टोस्ट म्हणून दुकान आहे, खूप मस्त. आणि सगळं मी टेस्ट करून बघितलं याच्या इथला सगळं, बऱ्याच काय काय वेळेस टेस्ट करून बघितला तर बटर वगैरे पण खूप छान आहेत. वेफर्स एकदम फ्रेश आणि सगळं फ्रेश माल आहे. कचोरी तर एकदम त्यांनी गरमागरमच दिली एकदम. खारी वगैरे पण एकदम फ्रेश आहे, अमूलची बोलतात खारी. आणि हे पण बघू शकता शेव वगैरे एकदम प्युअर आहे. नाहीतर मग बऱ्याच वेळा हे नायलॉन शेव असते ना, ती तांदळाची तांदळाची येलो कलरमध्ये असते ती, त्याच्यामध्ये आपली फसवणूक होते. पण हे बघा, ही अशी जी शेव असते ना, ही खरी नायलॉनची शेव असते, शेवपुरी शेव असते. तर सगळं मी सगळं टेस्ट करून बघितला, खूप छान आहे, टेस्टी आहे. जर तुम्ही मसाला मार्केटला आलेत तर यांच्या दुकानाला पण व्हिजिट करा. नाव काय तुमचं? फेमस तुमचं नाव काय? दादांच्या स्टोअरला नक्की व्हिजिट द्या आणि इथून पण खाऊ वगैरे घेऊन जा आले तर, मिरच्या घेता घेता खाऊ पण घेऊन द्या. तर चला, सगळं इथे पण बराचसा खाऊ घेतलाय मस्त. केळ्याचे वेफर्स भारी येते. आणि हा स्पेशली हे नानखटे मला खूप आवडले. ऐंशी रुपये पाव होते आणि मस्त तिळाचे आहेत, नाचणीचे आहेत बिस्किटं आणि खूप पौष्टिक पण आहेत आणि टेस्टी भरपूर होती.
आणि पौष्टिक आहेत.
म्हणजे एक खाल्ला मी तर आवडली मला म्हणून घेतली. अजून पण बरंच काय काय घेतलं आता मी ते कचोरी घेतले, परत टोस्ट, बटर, शेव असं असं काहीतरी घेतले. जास्त काही घेऊ शकत नाही, नंतर खूप जास्त वजन होतं, त्याच्यामुळे थोडंसंच घेतलंय. तर चला बाय बाय.
तर अशा प्रकारे तुमच्या रिक्वेस्टनुसार मी इथे लालबागला आली होती. तर मार्केट फिरले मी आज. मार्केट थोडं थंड आहे कारण परीक्षा चालू आहे, त्याच्यामुळे जास्त मार्केटला गर्दी नाही आहे, कस्टमर खूप कमी आहेत. पण मला मा- मिरचीचे थोडे मसाल्यांचे रेट थोडे जास्त वाटले. ठाण्यापेक्षा कंपेअर केला तर थोडे रेट जास्तच आहेत. तर अ, पण ज्यांना ज ठाण्याला यायला जमणार नाही, ठाण्याला यायला जमत असेल त्यांनी इथून लालबागला येऊन तुम्ही मिरच्या किंवा मसाले घेऊन घेऊन जाऊ शकता. रेडी मसाले पण आहेत, बरेच दुकानं आहेत ॲक्च्युली मिरचीचे आहेत रेडी. स्वतःच्या आपल्या आवडीनुसार पण मसाला बनवू शकतो किंवा इथे रेडी मसाले पण आहेत. मालवणी, आपले आगरी, कोळी जे काय असतील मसाले ते सगळ्या प्रकारचे मसाले आहेत, रेडी आहेत. आणि अ, खूप छान आहेत, क्वालिटी खूप छान होती सगळ्या मसाल्यांची. अ, मिरच्याच्या क्वालिटी पण खूप छान होती. महाग होते पण क्वालिटी पण त्याप्रमाणे त्यांची क्वालिटी पण होती. जर तुम्हाला इकडे यायचं असेल लालबागला तर सा- म, पहिल्या स्टार्टिंगला सांगितलेलंच आहे मी कसं यायचं ते. हां, चिंचपोकळी किंवा भायखळावर येऊ शकता. चिंचपोकळी थोडं जवळ आहे, म्हणजे अ, पाच पाच सात मिनिटावर किंवा दहा मिनिटावरच आहे अगदी, जास्त काही लांब नाही आहे. तर जसं तुम्हाला जमेल त्याप्रमाणे तुम्ही इथे म- मिरची मसाला अ, घेऊन जाऊ शकता. अजून एप्रिल आणि अ, मेमध्ये तर आणखीन थोडे रेट वाढतील असं वाटतंय, कारण आताच एवढे रेट हाय हाय आहेत तर. तर अ, तुम्हाला तर तुम्हाला हा माझा लालबागचा मसाला मार्केटचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढे नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय.